जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज छत्रपतीच्या मावळ्यांचा एक वारसदार किसन बापू जोरी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी इथं उपस्थित आहे. मुक्काम पोस्ट मालखेड, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील ते माजी सरपंच होते आणि हवेली तालुक्याचे माजी उपसभापती म्हणून त्यांनी पद भूषवलेलं असं एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आणि ज्यांचं काल दिनांक 26/10/25 रोजी निधन झालं अशी वार्ता कानी आली आणि मनाला खूप दुःख झालं. कारण मी सेवेच्या निमित्ताने जिथं जिथं फिरलो तिथली तिथली ग्रामस्थ मंडळी ही माझ्याशी जोडली गेली. आणि हे 2003 ते 2006 साली मी महात्मा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज खानापूर येथे पर्यवेक्षक म्हणून काम करत होतो. या 3 वर्षाच्या काळामध्ये जी मंडळी जोडली गेली, जे त्या भागातली आदरणीय अशी व्यक्तिमत्व होती, जनमानसाचा कौल त्यांच्या बाजूने नेहमीच राहिला, ते म्हणजे खानापूर गावचे माजी सरपंच कैलासवासी आप्पासाहेब जावळकर, त्याचबरोबर ते जिल्हा परिषदेचे अनेक वर्ष सभासदही होते. त्या गावचे एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर गोपाळराव मोडक आणि त्या गावचे त्या काळातले सरपंच श्री शंकरराव जावळकर आणि त्याचबरोबर किसन बापू जोरी ही त्या भागातली करती सवरती आणि तालुक्याला पश्चिम हवेलीला मान्य असलेली मान्यवर नेते मंडळी. आणि या काळामध्ये मी महात्मा गांधी विद्यालयामध्ये पर्यवेक्षक म्हणून रुजू झालो आणि त्या काळामध्ये बापूंचा किसन बापू जोरी यांचा संबंध आला. अर्थात हे घराणं शिवकाळापासून प्रसिद्ध आहे. मालखेड येथील ते शिवकाळातलं पाटील घराणं आणि त्याचबरोबर असं सांगितलं जातं की संभाजी महाराजांच्या काळामध्ये जोरी घराण्यातील वीर हे त्यांचे संभाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. म्हणजे इतिहासाचा असा एक वारसा. शिवकाळामध्ये या मावळ्यांनी खूप मोठं बलिदान दिलं स्वराज्यासाठी आणि त्यातल्याच मावळ्यांचे वारसदार म्हणून बापूंकडं पाहिलं जायचं. मला त्यांच्याबद्दल आदर नेहमीच असायचा, कारण शाळेत जाता येता कधीतरी त्यांना वाटलं तर फेरफटका मारायचे, माझ्याशी गप्पा मारायचे आणि शाळेच्या बाबत विचारपूस करायचे. तसे ते या भागातील त्यावेळेला पंचायत समितीचे सदस्य होते. आणि विशेष म्हणजे माझे धाकटे बंधू ॲडव्होकेट वसंतराव कोरेकर काका हे त्यावेळेला राजकारणात जिल्हा परिषद सदस्य होते. त्याचबरोबर खेड शिवापूरचे जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ आबा लांडगे या व्यक्तींचा माझा नेहमी संबंध यायचा. ते शाळेमध्ये यायचे आणि शाळेला भेट दिल्यानंतर त्या शाळेबद्दल आपलं चांगलं मत व्यक्त करून निघून जायचे. परंतु त्यांचा माझा संबंध आला तो माझे बंधूचे सहकारी म्हणून राजकारणातले. ही सर्व मंडळी जिल्हा परिषदमध्ये जमायची आणि तिथं त्यांचा संवाद होत असायचा. त्यामुळे माझं आडनाव ऐकल्यानंतर त्यांना काका कोरेकर यांची आठवण झाली आणि त्यांनी मला विचारलं की ते कोरेकर वकील तुमचे कोण? म्हटलं माझे धाकटे बंधू आहेत. आणि त्या काळामध्ये मग बापूंचं माझं एक स्नेहाचं नातं तयार झालं. मी मालखेडला जायचो, ते कधी मला निरोप द्यायचे त्यांच्या शिक्षकाजवळ. त्यावेळेला त्या शाळेचे मुख्याध्यापक होते पायगुडे सर, त्याचबरोबर जोरी नावाचे एक शिक्षकही होते. आणि मग शाळेमध्ये काही कार्यक्रम असला, व्याख्यान द्यायचं असलं तर मला बोलवायचे आणि सांगायचे, बापूंनी निरोप दिलाय, गॅदरिंगचा कार्यक्रम आहे, तुमचं व्याख्यान ठेवलं आहे, तुम्ही कथाकथन करायचं. आणि अशा प्रकारे मला सन्मानानं तिथं त्या विद्यालयामध्ये, माध्यमिक विद्यालयामध्ये बोलवलं जायचं. आणि अशा प्रकारे आमचं एक अतूट असं नातं तयार झालं. बापूंचं नेहमीच सहकार्य असायचं. त्या काळामध्ये खानापूरची शाळा एक जुन्या पद्धतीची, कौलारू छपराची, काही खोल्या गळायच्या. आप्पासाहेब जावळकर मला म्हणायचे, सर, या भागातील नेते मंडळीला तुम्ही विनंती करा सहकार्य करण्यासाठी, आपल्याला काहीतरी मदत मागवा आणि आपण शाळा दुरुस्त करू. अर्थात पुढे आप्पासाहेबांनी दिलेल्या जागेमध्ये मोठी आता प्रचंड इमारत उभी आहे, पण ती गावातली जुनी इमारत ज्याच्यामध्ये जवळजवळ 50 वर्ष विद्यार्थी शिकून बाहेर पडले, हजारो विद्यार्थी, आणि त्या शाळेची पडझड सुरू असताना आम्ही बापूंना, किसन बापू जोरे यांना विनंती केली की बापू, एखादा वाळूचा ट्रक पाठवा. अर्थात वाळूचा ट्रक पाठवा म्हणजे आम्ही काही त्यांना पैसे देणार नव्हतो. ते उद्योग व्यावसायिक जरी असले तरी ते आमच्याकडून पैसे घेणार नाही त्याची आम्हाला खात्री होती. आणि त्याप्रमाणे बापूंनी माझा एक शब्द टाकल्याबरोबर दुसऱ्या दिवशी वाळूचा ट्रक पाठवून दिला. तेव्हा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, सार्वजनिक कामामध्ये हिरिरीने भाग घेणारं व्यक्तिमत्व. आणि एकदा नाही तर माझ्या माहितीप्रमाणे दोनदा पंचायत समिती सदस्य झाले आणि पुढे ते उपसभापती म्हणून सुद्धा हवेली तालुक्याचे कार्यरत होते. आणि अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व.
काळाच्या पडद्याआड गेलं. जाताना अनेक नातीगोती जोडून गेले, कारण अशी माणसं समाजात प्रिय जी असतात ती अनेकांना अनेकाशी जोडली जातात आणि त्यांचा स्वभावही तसाच होता. कायम हसतमुख असलेला हा पैलवान गडी एका काळात ताकद कमावलेली, व्यायाम केलेला, तालीम केलेली, परंतु अतिशय हसत खेळत असं व्यक्तिमत्व. आणि ते गेल्यानंतर साहजिकच आज मला सेवानिवृत्त होऊन 18 वर्ष झाले आणि त्याचबरोबर खानापूरला होतो ते त्याही पूर्वी 2-3 वर्ष म्हणजे 20-21 वर्षापूर्वीचा काळ. परंतु नात्याची वीण कशी घट्ट असते ती अशी असते. हा भाग काही माझा, मी शिरूर तालुक्यातला, पश्चिम हवेलीमध्ये आलो, पुढं वेल्यामध्ये गेलो, पुढे भोरमध्ये गेलो आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण भोर, वेला, पश्चिम हवेली फिरत राहिलो. आणि त्या निमित्ताने बापूंच्यासारखी, बापू जोरींच्यासारखी अनेक माणसं जोडली गेली. हीच मी माझी संपत्ती समजतो, कारण ते लोकही माझी आठवण काढायचे. एके दिवशी त्यांच्या गावामध्ये एक दारू पिलेला माणूस बडबडत चाललेला होता आणि तो म्हणत होता की अरे या कोरेकरांना एवढं स्थान तुम्ही का देता, एवढी किंमत का देता? आणि हे बापूने ऐकलं, म्हणजे या दारुड्याचा आणि सरांचा काय संबंध? सर तर एवढे खानापूरचे चांगले नावाजलेले असे शिक्षकी पेशात काम करणारे, आम्ही जेव्हा जेव्हा बोलवतो तेव्हा आमच्या इथे कार्यक्रमाला येतात, मुलांना मार्गदर्शन करतात, व्याख्यानं देतात. आणि याचा आणि सरांच्याबद्दल बोलण्याचं कारण काय? तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शाळेतील एक शिपाई त्यांचा मित्र आहे आणि मग अशा प्रकारची त्यांची मैत्री असलेला शिपाई, ज्याला शाळेमध्ये काही माझ्याकडून थोडाफार त्रास झाला असं वाटलं असेल म्हणून तो माझ्याबद्दल त्याच्या मित्राबद्दल मित्राशी बोलला आणि हे बापूने ऐकल्यावर त्यांना आवडलं नाही. ते माझ्याकडे शाळेत आले आणि ते म्हटले, सर तुमचे शिपाई काय उद्योग करतात तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं काय बापू? अहो म्हणले ते असा असा एक माणूस तुमच्याबद्दल बडबड करत होता आणि मला हे आश्चर्य वाटलं, कारण तुम्ही एवढे आम्हाला सहकार्य करता, येता जाता, मुलांना मार्गदर्शन करता, व्याख्यानं देता आणि एवढं चांगलं काम करत असताना आणि खानापूरविषयी आणि खानापूरच्या लोकांचं तुमच्याविषयी एवढं चांगलं मत असताना आणि याचा तुमचा काही संबंध नसताना हा का बडबड करत होता? तेव्हा माझ्या लक्षात आलं, या तुमच्या शाळेतल्या शिपायाचा तो मित्र आहे आणि त्यांनी हे असं बोलला.
तो असं बोलला तेव्हा तुम्ही लक्ष द्या याच्याकडे, शिपायांकडे लक्ष द्या. म्हटलं बापू, आम्ही 4 दिवस येणारी जाणारी माणसं आणि शिपाई मंडळी या भागातील स्थानिक आहेत, काही खानापूरमधले आहेत आणि एक वेल्ह्यातला आहे. बर, माझं काय, मी आत्ता ह्या वर्षी इथं आहे पण पुढच्या वर्षी मला पुन्हा प्रमोशन मिळणार आहे आणि त्याप्रमाणे मी जाणारच आहे. तेव्हा आता यांचा बंदोबस्त संस्थेने करावा, माझ्या हाती काय आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, मी माझं काम करत राहणार. आणि जूनमध्ये माझी पुढे नवभारत हायस्कूल शिवणे आणि उच्च माध्यमिक विद्यालय शिवणे येथे उपप्राचार्य म्हणून नेमणूक झाली आणि मी तिथून आलो. परंतु या माणसांची जी आठवण आहे ती कायम राहिली. माप्पासाहेब जावळकर असो, शंकरराव जावळकर असो किंवा जोरी बापू असो, कारण या त्या काळातली 20-22 वर्षापूर्वीची त्या भागाचा विकास करणारी कर्तृत्ववान मंडळी. आणि डॉक्टर मोडकांचं तर कार्य खूप थोर आहे की त्यांनी समाजसेवा, सेवा आणि डॉक्टरकी ही अशा प्रकारची केली की सेवा म्हणून केली. असे ते अशा प्रकारची कितीतरी मंडळी तिथं मला भेटायची, आमचे स्नेहाचे संबंध होते. आणि त्यापैकी एक तारा निखळला ज्याचं नाव त्या भागामध्ये लोकांच्या तोंडी आहे आणि सतत आदराने घेतलं जाणारं नाव म्हणजे किसन बापू जोरी. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. तेव्हा मनाशी आलं ती बातमी आज मी वाचली, ऐकली. आता 20-22 वर्षानंतर हा असं जाणं येणं नाही. कधी काळी कोणीचं काही कार्य असेल तर लोक आजही मला विसरत नाहीत, निमंत्रण देतात आणि मी जातो. विशेषतः त्या काळातले सरपंच शंकरराव जावळकर हे माझ्याशी नेहमी संवाद साधून असतात. आणि त्याचप्रमाणे मला कळलं की बापू जोरी गेले आणि दुःख झालं मनाला. असं मला वाटतं की बापूंकडं रोज लोकांचा आखाडा भरलेला असायचा कामाच्या निमित्ताने. भरलेला होता वाडा ओसरीला आला गेला, भरलेला होता वाडा ओसरीला आला गेला, पायतनांचा राबता सडे पडे गर्ज ओला, सडे पडे गर्ज ओला. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व की कामाच्या निमित्ताने दररोज येणारे जाणारे लोक बापूंच्या घरी, बापूंच्या वाड्यामध्ये, बापूंच्या बंगल्यावरती हजेरी लावायचे. पायतानांचा राबता होता म्हणजे अनेक लोक यायचे जायचे. आणि अशा प्रकारचं एक उत्तम व्यक्तिमत्व, एक सहृदय व्यक्तिमत्व, एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व हरपलं याचं मला दुःख होत आहे. मी माझ्या कोरेकर पाटील परिवाराच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो, चिरशांती देवो, एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो.